नमस्कार हा राजेश वैकुंड दाभोळकर आज मयकलात एक मीटिंग घेतली डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटाकडे का कारण किरे असले कालांगुट्ट आणि सालीिगांत शॉर्टेज ऑफ उदक जो नवीन पे प्लांट ते त्या प्लांटचे पर्यंत काम पावलं त्या वेळा थो थोडे पंचायती मेंबर जे असले त्याच्या बरोबर त्याच्यानंतर तो मिडियाकडे उलक सांगले सालीगावां वेर्या नेरूल पिलेन आणि तसे कळंगूट मतदारसंघात मोठ्या प्रमाणात उदकची शॉर्टेज सुरू झाले असा आणि कारण किती दिलं खबर हा तुमक्या मोठ्या प्रमाणात खंय बिल्डिंगो हॉटेल्स कन्स्ट्रक्शन येऊप लागून खंचाई आम्हाला लागलेली असा दुसरे म्हणता एका कारण खंय टी पी डिपार्टमेंट परमिशन दीत असा ख आणि त्याका पंचायती दीत असा मयकलबाब एक सांगता तुम्ही मरे सगळे ब्रोकर झालेले असा तु आयज एनजीपीडीचा चेअरमॅन कोण त्यांना फायली कोण पास करतालो प्रोजे, प्रोजेक्ट ऍप्रुवला कोण दितालो ते एक वर सण किती केले आय तू तिसरं टर्म भोगता कळगूट आमदार म्हणून तुका आता साळगावची जी हे लागलेली आसा पण आपुलकी लागलेली ती कित्याक लागून पहिली क्लिअर कर साळगाव मतदारसंघात कितक्या प्रोजेक्टांक तू पार्टनर कितक्या प्रॉजेक्टां तुझे आसा आज कितक्या इनलिगल प्रोजेक्टांक तुझो इनडायरेक्टली सपोर्ट आहात लोकां मुर्खान काढपासो प्रयत्न करू नका आम्ही जे उदकाचे हाल काढतात की किती -कित वर्सां झाली आनी तू सांगता डिपार्टमेंट दिता म्हणून पंचायत लागून प्रोजेक्ट ये सरकार कोणाचो रे तू विरोधी पक्ष विरोधी पक्षात ना तू सत्ताधारी पक्षान आसा मरे तू आयज जागो जालो काय झेमेचे सोंग घालपाचे प्रयत्न करता रे लोकांक जागे करपाचो मयकल एक सांगता हे सगळे मेस्ट जाला न्हू कालांगूट आणि साळगावात करपाचो प्रयत्न एका तुझो हातभार असा बाबा तुझे पण थोडे वर पण लँबडे पंचायत मेंबर असा डायरेक्ट इनवॉल्वमेंट आसा ते सारखे मरे प्रोफेशनल ब्रोकर दलाल म्हणता त्यांचं जर सांगूच नका देणे घेणे काय ना का। ते फक्त कसे गाव काबार करत टेंडर घेतलेलो असा मायकाला ही खबर ना तर आता इन्वस्टमेंट प्रमोशन बोर्डान जर जर फाय स्टार हॉटेलात परमिशन दिला मरे तुला दिसता इतकं दिसत ने पिले नेहरू वेरे पे पंचायत त्यांना सांग मरे ऑब्जेक्शन घाल म्हणून की येण्या प्रमाणात त्याच्यापेक्षा जबरदस्त आणि पाणी टंचाई जाऊ आहे शॉर्टेज ऑफ एलेक्ट्रिसिटी आमकां रोड कमी पडतो गार्बेजी प्रश्न उपसारव्या ते रेज मागूस पंचायतीत ते लेमड्यांक सांग आनी तुज्या आमदाराकूय सांग कितें म्हणून ऑब्जेक्शन घाल म्हणून गव्हर्मेंट टाईम दिल्ला पंचायतींनी ऑब्जेक्शन घालचे म्हणून हे प्रोजेक्ट जावं का आता जाय आमची रेज मागूस पंचायत कितकी सिरियस आसा ती लोकांच्या बद्दल कित्याक गेले दोन कितकी तरी वर्ष उदकाची टंचाय सोंसता लागून पंचायत म्हाका कितकी सिरियस आहे ती आनी ह्या प्रोजेक्टात ऑब्जेक्शन घालतली काय सेटिंगा करून घरा न ते कि ही म्हणून पंचायतचे थोडे मेंबर आहेत ते दलालूत रे ते दलालगिरी करून पोटात भरता आपल्या फॅमिलीक पोसता परत एकदा मायकल सांगता मायकल ही पण सगळी न्हू ट्वेंटी फाय पर्संट तुझं इनडायरेक्टली तुम्ही भाग आसा हे कंस्ट्रक्शन आणि मेगा प्रोजेक्ट येवपाक तुवें दाखोना कि आपण बोरान दुसर के ट्वेंटी फाइव पर्स तुझो भाग ये तू लक्षा धर हाँ मुर्खान का प्रयत्न करूं ना लोक तुमका उगी रहा ना ये तू एक शेवटे लक्षा धर